SANGLI पुष्पराज चौक ते बस स्थानकाकडे जाणाऱ्या मार्गावर भरधाव कारने दुचाकीस्वाराला जोराची धडक दिली. या अपघातात प्रदीप कुमार बाळासाहेब पाटील वय वर्ष सत्तावन्न हे गंभीर जखमी झाले आहेत. सदरचा अपघात हा सोमवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी सौरभ प्रदीप कुमार पाटील वय वर्ष सत्तावीस राहणार बालाजीनगर कुपवाड याने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी प्रदीप कुमार पाटील हे आपल्या कुटुंबियांसह कुपवाड परिसरातील बालाजीनगर येथे राहतात. सोमवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी पाटील हे त्यांची मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ डब्ल्यू शंभर दोन वरून कोल्हापूर जिल्ह्यातील कवठेसार येथे असणाऱ्या शाळेवर कामासाठी निघाले होते. पाटील हे पुष्पराज चौक ते बसस्थानकाकडे जाणाऱ्या मार्गावर आले असता पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या कारने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात पाटील गंभीर जखमी झाले. अपघातानंतर वाहन चालकाने कोणतीही मदत न करता तेथून निघून गेला. त्यानंतर जखमी पाटील यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी सौरभ पाटील यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात वाहन चालकावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.